नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलोय, भात लागवडीचं संपूर्ण मार्गदर्शन, म्हणजेच सुरुवातीपासून शेवटपर्यंत. बीज निवड, लागवड, खत, पाणी, रोग नियंत्रण आणि कापणी. चला तर मग एक एक टप्पा समजून घेऊयात. योग्य वाणाची निवड. शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी येतो योग्य वाण निवडणं, कारण तुमचं हवामान, माती, पाण्याची उपलब्धता आणि बाजारपेठ बघूनच वाण ठरवावं. त्यातल्या मुख्य वाण आपण बघूयात. इंद्रायणी. इंद्रायणी हे वाण सुगंधी, उत्तम बाजारभाव असलेलं वाण आहे. त्याच्यानंतर दुसरं फुले समृद्धी. फुले समृद्धी हे वाण उत्पादन चांगलं देतं. त्यानंतर तिसरी जी वाण आहे सह्याद्री 5. सह्याद्री 5 ही व्हरायटी कमी कालावधीत तयार होणारी व्हरायटी आहे आणि उत्तम क्वालिटीची व्हरायटी आहे. कुठलंही वाण निवडताना त्या वाणची योग्य माहिती घेऊनच वाण निवडा. बीज प्रक्रिया आणि नर्सरी. शेतकरी मित्रांनो, बियाणं लावायच्या आधी बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचं आहे. 1 किलो बियाणासाठी 2 ग्रॅम थायरम आणि 1 ग्रॅम बाविस्टीन वापरा. बियाणं 24 तास पाण्यात भिजवा, मग 12 तास सावलीत ठेवा. नर्सरी तयार करताना माती भुसभुशीत ठेवा आणि योग्य सिंचन द्या. लक्षात ठेवा, चांगले रोपं म्हणजेच निम्म पीक यशस्वी. लागवड पद्धत. शेतकरी मित्रांनो, भात साधारण 15 ते 20 दिवसांनी रोपं तयार झाली की लागवडीस सुरुवात करतात. भात पिकाचं जे अंतर आहे ते अंतर 20 बाय 15 सेंटीमीटर इतकं असावं. 2 रोप एकत्र लावले म्हणजे वाढ मजबूत होते. शेतकरी मित्रांनो, शेतात पाणी साचू देऊ नका, नाली यंत्रणा नीट ठेवा. खत व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, खताचं वेळेवर आणि योग्य प्रमाणात देणं फार गरजेचं आहे. एकरी 60 किलो नत्र, 30 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश. शेतकरी मित्रांनो, नत्र 3 टप्प्यात द्या, लागवडीनंतर 30 दिवसांनी आणि 60 दिवसांनी. शेतकरी मित्रांनो, जैविक पर्याय वापरायचा असेल तर व्हर्मी कंपोस्ट, गोमूत्र, निंबोळी पेंड हे उत्तम पर्याय आहेत. पाणी व्यवस्थापन. भातासाठी पाण्याचं व्यवस्थापन नीट केलं नाही तर उत्पादनात फरक पडतो. रोप लागवडीनंतर पाणी कमी करा. फुलोऱ्याच्या वेळेस भरपूर पाणी द्या. कापणीच्या 10 दिवस आधी पाणी थांबवा. लक्षात ठेवा, साचलेलं पाणी म्हणजेच रोगांना निमंत्रण. रोग व कीड नियंत्रण.
शेतकरी मित्रांनो, भातात कापा रोग, ब्लास्ट आणि तुडतुडे हे नेहमीच त्रासदायक शत्रू आहेत. ब्लास्टवर ट्रायसायक्लाझोल 6 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यासाठी वापरा. काप्यासाठी फोसेटिल 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यासाठी वापरा. तुडतुड्यांवरती स्पायनेटोरम, प्रोफेनोफॉस वापरावं. जैविक पर्याय अधिक लाभदायक. दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क आणि नियमित निरीक्षण. कापणी आणि विक्री. शेतकरी मित्रांनो, झाड पूर्णपणे पिवळं झालं की कापणी करा. कापल्यानंतर चांगलं वाळवणं देखील महत्त्वाचं असतं. धान धूळ मातीपासून वाचवायचं, नाहीतर बाजारभावात कमी पडतो. विक्रीसाठी स्थानिक बाजार, शेतकरी उत्पादक कंपनी आणि थेट ग्राहकपर्यंत आपण विक्री करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती भात लागवडीची शास्त्रीय आणि सुलभ माहिती. तुम्हाला माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत सेंद्रिय शेती करा, निसर्ग जपा आणि भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.